साथ आगे जांच करेंगे. धन्यवाद.
तर केंद्रीय गृह गृहमंत्री अमित शहा माध्यमांशी बोलत होते. या प्रकरणी तपास पूर्ण ताकदीनं केला जाईल आणि सगळ्या यंत्रणा सध्या तपास करतायत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून सुद्धा तपास सुरू आहे. Delhi crime branch, special branch, N I A, S S G सर्व संस्थांकडून या स्फोटाचा तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर या संदर्भातील माहिती समोर येईल. प्राथमिक तपासानुसार हा दहशतवादी हल्ला आहे असं पोलिसांच्या सूत्रानं म्हटलंय आणि या प्रकरणी पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलेला आहे, त्याची कसून चौकशी सुरू आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या स्फोटामध्ये जखमी झालेल्यांची भेट घेतली, विचारपूस केली आणि त्यानंतर माध्यमांशी बोलताना या प्रकरणी अत्यंत खोलात जाऊन तपास केला जाईल आणि संपूर्ण माहिती ही काही क्षणात समोर येईल. तर हा दिल्लीमध्ये स्फोट झालेला आहे आणि त्यानंतर मुंबई, पुणे आणि इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये देशभरात ठिकठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. प्राथमिक तपासानुसार हा दहशतवादी हल्ला आहे असं पोलिसांच्या सूत्रांनी म्हटलंय आणि या प्रकरणी एकाला ताब्यात घेतलेला आहे, एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्याची कसून चौकशी सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या प्रकरणी अत्यंत खोलात जाऊन तपास सुरू आहे आणि या संदर्भातील लवकरात लवकर माहिती ही समोर येईल. आतापर्यंत ही नेमका हल्ला कोणी केला या संदर्भातील माहिती समजलेली नाहीये. या हल्ल्यासाठी हुंडाई I twenty he car वापरली होती. ही कार हरियाणातील आहे, त्यामुळे सीसीटीव्हीच्या आधारे आणि ही कार नेमकी कुणाची आहे, मालक कोण आहे याचा सुद्धा तपास सुरू आहे आणि ही कार नेमकी लाल किल्ला परिसरामध्ये कुठून आली याचा सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुद्धा सुरू आहे.